ऑपरेशन मध्ये सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोटात प्रोड्यूस करून त्यांचे पी सी आर बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोला करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी अ पर्वामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराचे घेण्यात आलेली आहे निर्जन स्थली असतील एस टी स्टँड असतील रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील अ डार्क स्पॉट्स असतील हॉटस्पॉट्स असतील टेकडीचे स्पॉट्स असतील त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहेत तिथे स्ट्रीट लाईटची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे कॉप ट्वेंटी फोरचे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे फ्रेशरित्याने क्यू आर कोड मॅपिंग करण्यात येऊन हे करण्यात सुरक्षा विषयी एक आणखी जास्ती से सेक्युर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे आरोपी अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली म्हणजे तीन दिवस झाली खरं या तपास मध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन सीसीटीव्ही कॅमेरा जे एस टी स्टँड चे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे सीसीटीव्ही कॅमेराज बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्ट ची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून दीड चे दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता आरोपी बद्दलचे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोन चे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते परंतु अ पूर्ण प्रयत्नाने त्यावेळी आरोपी भेटला नव्हता काल शेवटी आरोपी भेटलेले आहे यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पुन पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे अं पुलिस दलान दलाक शहराला सुरक्षा कायदा सुव्यवस्था व गुन्गारी व निंत्रण करना पूर्ण प्रयत्न कर अत्यंत दुर्दैवी घटना नक्की घड़ी है आरोपी ला। कड़क ते कड़क शिक्षा हो पुलिस दल पूर्णपने प्रयत्नशील रहते कल रात एक बज के दस मिनट के आसपास स्वार्गेट रेप बस टर्मिनल रेप इंसिडेंट के आरोपी को गुनाट गांव से डिटेन किया गया था इसमें क्राइम ब्रांच जोन टू स्वरगेट पुलिस स्टेशन रिक्रूट्स आर ऐसे अलग अलग पथक करीब करीब 500 अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले तीन दिन से थे कल इसमें गांव के जो गुनाट गांव के करीब 400 से 500 नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला हमें इंफॉर्मेशन हमारे इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी हमारे लोगों को पूरी सोई सुविधा उनके लोग मोटरसाइकल्स पे खुद जो खेती की एरिया थी जो शुगर केन की फील्ड्स थी उसमें उन लोगों ने खुद से जाकर के बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी जिस लीड्स के आधार पे हमें काफी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली ड्रोन कैमराज जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमराज थे वैसे ड्रोन कैमराज का यूज किया गया था और उसकी भी काफी फायदा इसमें हुई थी हमें देरी जरूर हुई आ, लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है मेडिकल फॉर्मेलिटीज कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वॉटर टाइट केस बनाने की के दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सजा मिले इसके इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले तीन दिनों में की गई है जो भी वर्नरेबल स्पॉट्स हैं स्पॉट्स हैं हॉटस्पॉट्स हैं निर्जन स्थल्स हैं डार्क एरिया है इस प्रकार की पूरी एरियाज की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है पेट्रोलिंग इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए पेट्रोलिंग क्यूआर कोड बेस्ड इंटेंसिव पेट्रोलिंग की भी योजना वापस एक रीजुविनेशन के साथ एक रिस्ट्रेंथन करने के दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे जरूर प्रिवेंट करने में हमें यश मिलेगा पुणे शहर पुलिस दल कायदा सुव्यवस्था मेंटेन बनाए रखने के लिए क्राइम कंट्रोल क्राइम प्रिवेंशन क्राइम डिटेक्शन इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है प्रयत्नशील है और हमें जरूर यश मिलेगा मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से हार्दिक धन्यवाद देना चाहूंगा क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे अः वहां पे जो एक एंथुजियाजम नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने के करने की दृष्टि से वो बहुत ही पॉजिटिव था मैं खुद उस गांव में विजिट करने वाला हूं और वहां पे नागरिकों का जिन्होंने हमें हमें मदद किया उनका हम वहां पे सत्कार करने वाले हैं हमारी जो पूरी पुलिस पथक जिन्होंने पिछले तीन दिनों से वही कैंप करते हुए डीसीपी क्राइम के नेतृत्व में टीम वहीं पे कैंप कर रही थी उन टीम की हम टीम को भी हम बधाई देना चाहेंगे अतः इन्वेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेज वर आ काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे आणण्यात आलेले आहे तपास सुरू आहे तपासची गोष्टी बद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू सध्या त्या विषयावर कृपया करून आ, मला मला त्याबद्दल आता टिप्पणी करणे शक्य नाही श्रेयवास पुलिस नहीं है शहर पुलिस दल से अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित ऑपरेशन मध्य सहभागी होते तिथे क्राइम ब्रांच ऐसी टीम स्वारगेट पुलिस स्टेशन ची टीम टू ची टीम तिथे ठोकून बसले होते तिथून ती तीन दिवसात हल्ले पण नाही दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलांनी केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशन मध्ये होते त्यांना अभिनंदन आणि हे जॉइंट टीम एफर्ट होता यामध्ये कोणत्याही प्रकारची वाद नाही मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे त्या दिवशी डेड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती सुरुवातीला आम्ही डिस्क्रीटरित्याने प्रथम काही तासात आम्ही डिस्क्रीट रीत्याने त्यांचे शोध घेत होते परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलीस त्यांना शोधत आहे त्यावेळी आम्ही ओपन रीत्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक पोलीस पाटील सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉइंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता डीसीपी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते डीसीपी झोन टू मॅडम स्वतः याचे बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग स्कॉट ची मदत घेण्यात आली ड्रोन कॅमेरा मदत घेण्यात आली कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते ते काफी ते उंचे उंचे ते तिथे शुअर केन हे होते कल्टिवेशन म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती त्या सर्व लिमिटेशन असताना पण लोकांचे त्या भागाचे लोकांचे वर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती त्याच्यामुळे आरोपी हे पडणे शक्य नव्हता पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफरल आम्ही आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही सगळे त्या परिसराचे जे बस स्टँड आहे बस स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते मध्ये म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे

कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला ते चेज जे मोटरसायकल वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेफ्टी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी नी ज्यांनी पोलीस दलाला ज्या त्यांनी मदत केली की अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय ग्रामीण है, है। पुलिस भी है। ने आ, के भी के भी के के भी, के अधिकारी स्थानीय अधिकारी कर्मचारी उनकी एल सी बी की टीम ने भी हमें मदद किया है वो लोग के भी उनकी भी टीम वहाँ पे हमारे साथ थी सर

त्या कालात आरोपी चे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोन चे सुमारास आमची टीम तिथे जे ट्रैवल टाइम अंदाजे डेढ़ ते पौने दोन दोन तास चे आहे तिथे दोन वाजे पर्यंत आमची टीम तिथे तीध पोहोचली होती जशा आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता आरोपी थे थे आरोपी की, आए, आरोपी आम की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने डिस्क्रीट रित्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला म्हणून यामध्ये कोणताही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण टीम डीसीपी झोन टू एडिशनल सीपी वेस्ट रिजन एडिशनल सीपी क्राईम डीसीपी क्राईम त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट सीपी साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या दृष्टिकोनातून ऍक्शन आमच्याकडून झाली होती बरेच गुन्हे या अशा इस्त्री करून घडतात याचाही एक गुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशन ला होता त्यापेक्षा उभी लोकांची की जर याचं रेकॉर्ड आहे तर त्याच वेळी प्रिवेंटिव्ह ऍक्शन तर इथून पुढे इथून पुढे असे इस्त्री शिकल आहे तर यासाठी काही वेगळं धोरण आपण जानेवारी दोन हजार चोवीस ला एका गुन्हा बाईस वीस बाईस वीस जानेवारी चे सुमारास एक कंप्लेंट मोबाईल चोरी बद्दलची आली होती ज्यामध्ये एफ आई आर दाखिल है त्याचे पूर्वी 2019 चे त्यांचे विरुद्ध 6 गुने पुणे ग्रामीण हद्दीत किंवा अहमदनगर चे अहिल भालिया नगर चे हद्दीत असे प्रकारचे गुन्हे 2019 ला दाखल आहे 5 किंवा 6 गुना 2019 चे आहे 1 गुना जानेवारी 2024 चे आहे 1 गुना मुडे खरतर ते या प्रकारचे गुणा करतात अशा प्रकारचे आमचे रडारावर नव्हता

पूर्ण डिटेल्स कंपाइल करू कर लोक योग्य प्रतिबंधक कारवाई जे वनरेबल स्पॉट्स है स्वारगेट बस टर्मिनल बस स्टैंड इतर बस स्टैंड अशा प्रकार से निर्जन स्थली डिस्प्लिनिंग मुहिम कश घट्रैटेजी तैयार कर अंबाव लवकर शुरू कर

परंतु प्राथमिक मेडिकल एक्जामिनेशन जे काही लिगेचर मार्क है त्या लिगेचर मार्क वरुन आत्महत्या करना चाहिए प्रयत्न केला होता अशा सांगतात दोरी ते मुझे लोग इमिजिएटली पहच होकर बी संग आता वेरीफाई करना टीम तिथे जावा लगे

मला एक्झॅक्टली नाव कोण पकडला त्याबद्दल सांगतो सिक्युरिटी ऑडिट हो मी सांगितले ना केले ना ऑलरेडी ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉइंट ठरलेले आहेत त्याचे अंमलबजावणी एक दोन दिवसात सुरू करण्यात येईल वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे त्याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय एक्शनेबल um, um, uh, इश्यूज ती, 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 लिस्ट आउट करने आ ले लिया है संबंधित एजेंसी सोब चर्चा कर फॉर एक्जाम्पल हाउ टू की कराए कि दरवाजा लॉक बाजूला जे बसेस कंडेम्ड सारे बसेस है क्या करता है। बाहर से फुटपाथ वर जे अवैध अतिक्रमण है डिस्प्लिन कसा करता जे स्पॉट्स है जिथे चे कवरेज नहीं है तिथे सिक्युरिटी रक्षक ची शेड्यूल पाजे अगवेगे इशूज पुलिस दलाक लिस्ट आउट कर संबंधित डिपार्टमेंट कोऑर्डिनेट करून कर एक फॉर्मल एक्शन येईल आणि लवकरात लवकर Last uh, night, the accused in the Swargate uh, uh, bus terminal rape incident has was detained from Gunat village in Shirur Taluka. Uh, cry, the crime branch, the Zone 2 and Swargate police station teams, coupled with the riot control platoons and recruits, indulged into an extensive search operation for the last three days. And with the support, active support, and enthusiastic support of the local villagers, we were able to detain the, the accused last night at around 110 hours. The formalities have been completed, and the uh, accused has been formally arrested in the morning hours. He shall be produced in court shortly, and remand will be taken. We are trying to make a watertight case and ensure to ensure conviction in the case. We, we shall be appointing, having a special counsel appointed in the case, and the case shall proceed on a fast track basis. To prevent incidents like this, the Pune City Police has started a fresh uh, audit, safety audit of various places, including vulnerable places, dark spots, hot spots. Um, places like the bus terminals, places outside the railway stations which comes under our jurisdiction. Uh, and various steps have also been listed out which shall be taken uh, shortly, uh, which shall be started shortly. Uh, we are also coordinating with the concerned planning agencies to try and ensure uh, a better uh, street lighting system in the, in the city. a uh, drive has also been initiated um, uh, to uh, remove the vehicles uh, and uh, abandoned vehicles lying on the streets of the city. we have also started a check on the ola and the uber cabs whether their panic buttons are in operation stage and an extensive search was done by the traffic branch last evening also and this drive shall also continue. we are trying to ensure that all steps to have a safe environment for women and for the citizens of pune. Is being taken, and I would like to assure everyone that Pune City Police is thoroughly committed to ensuring uh, uh, to ensure maintenance of law and order, prevention of crime, detection of crime, and we shall leave no stones unturned. A cop, uh, QR QR code-based technology-based patrolling has also been intensified in these vulnerable areas to ensure that incidents like this do not recur in the future so, we had uh, uh, we have no such indications that he was indeed willing to surrender because uh, we were we were trying all what was possible to ensure the arrest of the accused but uh, all such efforts turned futile till last evening at 1.10 we find when we finally uh, managed to arrest the accused. The last tip which came was around 10-11 that he was seen uh, in a, at a particular location after which the team started chasing him. We took the help of the of the drone cameras and finally we were able to nab him. So there was uh, absolutely no indication that he indeed wanted to surrender like that gaon aur tije चर्चा झाली नहीं काल अत्यंत तिथे ज्यादा ताब्यात घे आला अत्यंत गर्दी तिथे होती आरोपी जीवितास का नुकसान होता कामा नहीं पे आम एक मुद्दा होता

so last question the about questions. Questions. the did you try to commit suicide as well the preliminary investigation indeed shows a ligature mark on his uh, body and uh, uh, interrogation says that he indeed attempted to commit suicide. We have, we asked, we still have to verify those facts before we confirm it. One more thing, sir, a letter was written by depo the depot manager to the police and transport department regarding the cures which is happening at the target bus depot. But the actions were not taken and transgenders as well as the private, let us, let us not let us not talk about. Uh, I mean, which department is to be blamed? the issue is that various steps were taken to be, to be exact around 4300 cases were made out on various issues from september 2024 till date uh, despite that it is a fact that this uh, unfortunate is incident indeed take place and we are committed to ensuring that uh, that action with a renewed vigor and with a renewed strategy is indeed required and we shall be taking it to ensure that such incidents do not recur in the future. So, so, sir, sorry, yesterday the minister has stated that there were people around when the incident occurred. any updates on that? Were, they, were, were was the premises surrounded by? Yes, that is a fact that there were people around. There were many people around uh, in that uh, in the premise, and normally at that hour there is lot of activities at a bus stand, and there were indeed lot of people around. Yes, naturally, I mean, police officials like mm -hmm. the, the like, the are there. Like, the are there is a guy nowhere standing. No one is standing. All are no one. That the S T bus, that car, that appeared, that the, about seven eight hours, they did that car, they did that car.

सेफ्टी ऑडिट आणि एक प्रॉपर एनवायरमेंट डिसिप्लिन एनवायरमेंट शिस्तीत वातावरण तिथे तैयार करना चौबीस तास तसे ठेवण्या साठी आणि सस्टेनेबल बेसिस वर ठेवण्या साठी ही आमच्यासाठी एक चैलेंज आहे एक टारगेट आहे एक ऑब्जेक्टिव आहे आणि त्याला आम्ही पूर्ण करू आरोपी पकड़ गृहमंत्री सगळे प्रकरण जे होत असते ते शासनाला आणि वरिष्ठ कार्यालयाला अपडेट करण्यात येते आणि तसे करण्यात आलेली नाही <laughs>